सीना नदीला पूर आल्यानंतर शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं, त्यामध्ये घरांचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. यानंतर जे आहे ते करमाळ्यामध्ये मोठ्या प्रमाणात आहे ते मदतीचा ओघ सुरू आहे. सध्या आपण पाहू शकतो की युवा सेना असेल, शिवसेना असेल, यांच्या माध्यमातून जे आहे त्या नागरिकांसाठी मदतीचा हात म्हणून देत आहेत. आपण आपल्याबरोबर सध्या शिवसेनेचे जिल्हा प्रमुख महेश आहेत. काय सांगाल, कशा पद्धतीने हा मदतीचं काय काय स्वरूपात मदत आहे?
सीना नदीला महापूर आल्यानंतर आपल्या करमाळा तालुक्यातील तेरा गावं पाण्याने उद्ध्वस्त झाली. सगळ्यात महत्त्वाचं मी खास अभिनंदन करणारे या ठिकाणी असलेले आपल्या करमाळ्याचे तहसीलदार शिल्पाताई ठोकळे यांचे, कारण एवढा महापूर आलेला असताना एक हजार ते बाराशे घरात पाणी गेलं, एकही जीवितहानी झाली नाही. याचं खरं श्रेय आदरणीय शिल्पाताई ठोकळे यांना जातं, कारण त्यांनी कठोर भूमिका घेतली. लोक घरं सोडायला तयार नव्हती. वेळप्रसंगी त्यांनी काठ्या, दंडुक्या, साम दाम दंड भेद वापरून त्या लोकांना घरातून बाहेर काढलं. त्यामुळे करमाळा तालुक्यातील एकही जीवितहानी झाली नाही. ही आनंदाची आणि सुखद घटना आहे. पूरग्रस्तामुळे पूर्ण करमाळा तालुक्यात ही तेरा गावं उद्ध्वस्त झाली असताना राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री व आपल्या लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ एकनाथ शिंदे साहेबांनी आम्हाला आदेश दिले की पाहिजे ती मदत त्या पूरग्रस्तांना तातडीने द्या. या पहिल्या दिवसापासून या ठिकाणी शिवसेना मदतीत सह-, सह-, सहभागी आहे. ज्या दिवशी पूरग्रस्तांना पहिल्या दिवशी तिथून बाहेर काढून एका कॅम्पमध्ये ठेवलं, तिथनं जेवणाची सोय करण्यापासून तर आतापर्यंत शिवसेनेच्या वतीनं तीन हजार किटचं वाटप या करमाळा तालुक्यात केलेलं आहे. आणि या सगळ्या किटचं वाटप करत असताना आम्ही महसूल प्रशासनाकडे, शिल्पाताई ठोकळे यांच्याकडनं जे खरेच नुकसान झालेलं आहे अशा लोकांची यादी घेतली आणि ती दिली. आणि हे देत असताना एकनाथ शिंदे साहेबांनी आज माल पाठवत असताना, मदत पाठवत असताना आमच्या आज शायना एन सी शायना म्हणून आमच्या महिला नेते आहेत, त्या राज्याच्या आमच्या प्रवक्त्या आहेत, देश पातळीवर आपल्या शिवसेनेची भूमिका मांडतात. त्यांनी आज सोलापूर जिल्ह्यासाठी दोन ट्रक म्हणजे वीस टन माल या ठिकाणी पाठवले. त्यात साडी आहे, ब्लँकेट आहे, चादर आहे, लहान मुलांचे कपडे आहेत, ते पाठवलेले आहेत. त्यावेळेस करुणा सेवा संस्था म्हणून मुंबईला आहे ठाण्याची, त्या ठिकाणी मंगेश चिवटे यांनी विनंती केल्यानंतर जवळपास त्यांनी लाखो रुपयांचं सामान, त्यात स्पायकर सारखी पॅन्ट, तिच्या पॅन्टीची ब्रँडेड किंमत तीन ते चार हजार रुपये, अशा ब्रँडेड पॅन्टी, शर्ट, भांडे कुंडे, ब्लँकेट, जॅकेट, जरा सॉरी चहा पावडरपासून ते साखरेपर्यंत सर्व आयटम असले तीस तीस किलोचे किट पाठवले या ठिकाणी. आमच्या शिवसेनेचे नेते बाजीराव चव्हाण उर्फ सिंगम यांनी सुद्धा सव्वीस वस्तू असलेलं जवळपास तीनशे ते चारशे किट या करमाळा तालुक्याला दिले. आणि नगरचे आमचे शिवसेनेचे युवा सेना प्रमुख आहेत, त्यांनी तिथं गाडे मला गाडे नाही गाडे सॉरी आड आढाव पाटील म्हणून शिवसेनेचे युवा सेनेचे नगरचे, त्यांना सुद्धा ज्यावेळेस कल्पना कळाली त्यावेळेस त्यांनी पाचशे किट या करमाळ्याला पाठवून दिले. याशिवाय हे मदत करत करत असताना लोकांनी राजकारण, गट तट, पक्ष, जात गट न बघता दक्षिण मध्य मुंबईमधील आदरणीय शरदचंद्र पवार गटाचे जे सरचिटणीस आहेत गाडे म्हणून, त्या गाडे साहेबांनी तीनशे किट या ठिकाणी पाठवून दिले आणि या माध्यमातून तेरा गावात किमान तीन तीन वेळा मदत आम्ही शिवसेनेच्या वतीनं तिथं पोहोचवायचं काम केलं. आम्ही फक्त वाढते आहोत. जी शासकीय आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी मदत पाठवली ती प्रामाणिकपणे योग्य व्यक्तीच्या दारात गेली पाहिजे ही भूमिका घेऊन शिवसेना, युवासेना असेल, महिला आघाडी, आम्ही सगळे काम करत आहोत. आणि हे काम करत असताना प्रशासनाच्या वतीनं शिल्पाताई ठोकळे यांनी प्रचंड असं सहकार्य आम्हाला केलं, योग्य ते याद्या देणं, कारण वाटप करणं ही सुद्धा साधी गोष्ट नाही. आवाटीमध्ये आम्हाला एक वाईट कटू अनुभव आला की वाटायला गेल्यानंतर वाटणाऱ्यावर जो महिलांना गोंधळ झाला त्याची झळ वाटणाऱ्यांना बसली, अशा प्रकारची सुद्धा सुरुवात घेतली. आणि यावेळी रणजित माने पी I असतील, तहसीलदार मॅडम असतील, आम्ही जागोजागी आता पंचनामे करण्यास सुद्धा शिवसेनेने महत्त्वाची भूमिका घेतली. शासन शासनाच्या स्तरावर पंचनामे करेलच, पण आमची शिवसेनेची यंत्रणा सुद्धा घरोघरी जाऊन कुणाची बोट बुडाली असेल, कुणाची टी व्ही गेला असेल, फ्रीज गेला असेल, पैसे वाहून गेले असेल, जमिनीची माती वाहून गेली असेल, त्यांना मार्गदर्शन करणं अशा प्रकारचं काम शिवसेना करत आहे. आणि आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून शिवसेनेचे सर्व कार्यकर्ते तन मन धनाने कार्य करत आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी आमचे काम करणारे शिवसेनेचे आमदार, माजी आमदार सन्माननीय जयवंतराव जगताप यांनी सुद्धा या ठिकाणी मोठ्या पद्धतीने सहभाग घेऊन सगळ्याला मदत देण्यासाठी प्रयत्न केला. आदरणीय शिंदे साहेबांना त्यांनी प्रयत्न केला. उदय सामंत साहेब उद्योगमंत्री त्यांनी या ठिकाणी चौकशी केली. शिरसाट साहेबांनी चौकशी केली. आदरणीय प्रसिद्ध अभिनेते सयाजीराजे शिंदे यांना आम्ही व्हिडिओ कॉलवर बोलणं करून दिलं, तर त्यांनी त्या ज्यांचं पाण्यात गेलेत बोटी, ज्यांनी स्वतःचा जीव धोक्यात घालून सात जणांनी दीडशे लोकांना वाचवलं, त्या तरुणांचा सुद्धा आदरणीय मॅडमनी सत्कार केला. पण सयाजीराजे शिंदेपर्यंत शिवसेनेने त्यांची बाजू मांडल्यानंतर त्यांना सुद्धा मोठी मदत करून त्यांना पिक्चरमध्ये कामाला घेऊ अशा प्रकारचं आश्वासन या ठिकाणी सयाजीराजे शिंदेने दिलेलं आहे. शंभूराजे जगताप असतील या ठिकाणी सुद्धा प्रत्येक ठिकाणी वाटपाला आमच्या बरोबर येतात, पूरग्रस्तांना धीर देतात. आणि मला आशा आहे की सगळे प्रशासन आणि सामाजिक क्षेत्रातील कार्यकर्ते सर्वजण मिळून पूरग्रस्तांच्या पाठीमागे ठामपणे उभा आहेत आणि करमाळा तालुक्यातला प्रत्येक जो पूरग्रस्त शेतकरी या अडचणीवर मात करून पुन्हा एकदा सक्षमपणे ताटमानेने जगेल आणि त्याला ताटमानेने जगण्यासाठी आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी तातडीची मदत दहा हजार रुपये दिलेली आहे. साडेआठ हजार रुपये जिरायतीसाठी, बागायतीसाठी साडेअठरा हजार रुपये दिलेले आहेत. आणि आदरणीय जिल्हाधिकारी साहेबांनी ज्यांच्या रानातली माती वाहून गेलेली त्यांना पूर्ण जमिनीत माती भरून देण्याचा ठराव करून घेतलेला आहे. शिवाय ज्याची जमीनच राहिली नाही त्याला पर्यायी शासनाची जमीन देण्याची सुद्धा भूमिका आदरणीय कुमार आशीर्वाद यांनी ठेवली. आमचं भाग्य आहे की एवढ्या सगळ्या अडचणीला मात करताना कुमार आशीर्वाद सारखे असतील, आदरणीय ठोकळे मॅडम सारखे असतील, ज्यांना संवेदना आहे, लोकांना मदत करण्याची भावना आहे, असे अधिकारी सोलापूर जिल्ह्याला मिळाल्यामुळं या ठिकाणी या अडचणीवर मात करण्याची करमाळा तालुक्यात ताकद मिळाली.
नक्कीच आपण या ठिकाणी पाहतोय की हा पूरग्रस्त मिळालेला मदतीचा हात ते देखील सर्वसामान्यांपर्यंत पोहोचण्यासाठी प्रशासनाची महत्त्वाची भूमिका होती. यामध्ये करमाळ्याच्या तहसीलदार शिल्पा मॅडम यांनी देखील ही जी प्रक्रिया आहे ती अतिशय या की अनेक ठिकाणाहून मदतीचा ओघ आला होता, परंतु पूरग्रस्तांपर्यंत ती मदत पोहोचवण्यासाठी प्रक्रिया महत्त्वाची होती. कशा पद्धतीने आपण हळूहळू
अ, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की अ, शासन स्तरावरून अ, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, अ, पुन्हा वेगवेगळ्या अ, वैद्यकीय मंत्री अ, हसन मुश्रीफ असतील, अ, रोहित पवार असतील, ह्या वेगवेगळ्या राजकीय लोकांकडून मदती आल्या. त्याचबरोबर अ, वेगवेगळ्या सामाजिक संस्थांकडून सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात मदती आल्या. आणि ज्यांना जे जे ह्या गावचे लोक आहेत आणि स्थलांतर त्यांचं झालेलं आहे, ते स्थलांतरित झालेले आहेत पुण्यामध्ये वगैरे, मुंबईमध्ये, अशा लोकांनी सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात मदत केली. ही मदत त्यांनी दिली आणि ती विश्वासाने मदत दिलेली होती, तर ती प्रामाणिकपणे आम्ही पोहोचवण्याचं, म्हणजे जे खरे बाधित आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करणं ही जबाबदारी खूप मोठी होती. त्यांनी विश्वास टाकलेला होता, त्यामुळे त्या जबाबदारीने आम्ही ते सगळे किट पोहोचवायचा प्रयत्न करत आहोत. अजूनही ओघ येतोच आहे. आत्ता सांगितल्याप्रमाणे जसे तीन वेळा ह्यांची झाली तसे सगळ्यांची मदत मिळून तेरा तेरा वेळा मदती गेलेल्या आहेत काही ठिकाणी जिथं खूप मोठ्या प्रमाणात हानी झाली. ही मदत आहेच आहे, परंतु त्याचबरोबर शेतकऱ्यांनी आता स्वतःची शेती आणि जमिनीचे खरवडून गेलेले ते पंचनामे होत आहेत. पण इतर संस्थांना माझी अशी विनंती राहील, आवाहन राहील की शेतकऱ्यांसाठी आता आम्हाला मदत करावी, म्हणजे शेतीमध्ये बी बियाणं द्यावी, खतं द्यावी, माती भरून द्यावी आणि अशी गावं दत्तक घ्यावी, ही विनंती राहील.
नक्कीच या ठिकाणी आपण पाहतोय की माजी आमदार जयवंतराव जगताप यांचे पुत्र शंभूराजे देखील यावेळी आहे ते या पूरग्रस्त भागामध्ये फिरत होते. कशा पद्धतीने आपल्या वतीने देखील मदत करण्यात आली?
पूरग्रस्त भागामध्ये सर्वप्रथम आम्ही लोकांना अ, चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन केलं. त्याच्यात मोठा प्रॉब्लेम जसं की आदरणीय तहसीलदार मॅडम असतील, आमचे महेशदादा असतील, यांनी सांगितलं की अ, मदत करणारे मदत करतातच, पण घेणाऱ्यांनी सुद्धा त्या मदतीच्याच हिशोबाने घेतलं पाहिजे. म्हणून आम्ही त्यांना जनजागृती केली. अ, अनेक वेळेस असं होतं की अ, मदत करणारे लोक तिथं पोचतात, पण लोकांमध्ये होणारे जे गोंधळ आहे त्या गोंधळामुळे ते मदत चांगल्या रीतीने पोचू शकत नाही. तर आम्ही त्याच्यासुद्धा मध्ये मदत केली. परत अ, काही लोक पूरग्रस्तामध्ये अडकले होते, तर त्याच्यात आम्ही एक आमचे अ, जे करमाळा तालुक्यातील युवक आहे, आम्ही सगळ्यांनी एकजुटीने एकत्रित येऊन त्या लोकांना मदत करण्याचा प्रयत्न केला. अशा परिस्थितीमध्ये सर्वजणांनी या करमाळा तालुक्यातले जे एक प्रतिष्ठित नागरिक आहेत त्यांनी चांगल्या पद्धतीने एकजुटीने मिळून कामं केले आणि अशा प्रसंगामध्ये हा करमाळा तालुका पुन्हा एकदा उभा राहिला. याला मोठी हात अधिकारी वर्गाचा पण आहे, सगळ्या राजकीय लोकांचा पण आहे आणि प्रतिष्ठित लोकांचा पण आहे.
आपण आता कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक, आताच मॅडमने देखील आवाहन केलं की शेतकऱ्यांसाठी बी बियाण्यासाठी मदत करावी. कृषी उत्पन्न बाजार समिती असा काय अ, निर्णय काय घेणार आहे?
आदरणीय जयंतराव जगताप साहेबांनी यांच्यापाशी हा प्रस्ताव गेलेला आहे. लवकर लवकर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या थ्रू सुद्धा शेतकऱ्यांना एक रिलीफ देणारा आम्ही काम करणार आहे. नक्कीच त्याच्यामध्ये भविष्य काळामध्ये आम्ही तुम्हाला अपडेट देऊ.
नक्कीच आपण.